आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरजेत भाजपाचा प्रचार जोरात, प्रभाग दोन, तीन आणि चार मधील उमेदवारांचे अर्ज दाखल. मिरज शहरात आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने प्रचाराला वेग दिला आहे. आज भाजपाकडून प्रभाग दोन, तीन आणि चार मधील उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केले. अर्ज दाखल करताना भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी परिसरात जोरदार घोषणाबाजी करत भाजपाने शक्ती प्रदर्शन केले. यावेळी माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की भाजपा ही विकासाची आणि सर्वसामान्यांच्या हिताची ताकद आहे. मिरज शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाचे उमेदवार कटिबद्ध असून पक्ष सर्व ताकदीने निवडणूक जिंकणार आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपाचे उमेदवार संदीप आवटी, शशिकला अजित बोरकर आणि छाया सचिन जाधव यांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक चार मधून भाजपाचे उमेदवार निरंजन आवटी, विद्या नलवडे, अपर्णा विवेक शेटे आणि मोहन वाठवे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत सुविधांच्या विकासासाठी भाजपाचे उमेदवार काम करणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. डॉक्टर खाडे यांनी भाजपाच्या संघटनात्मक ताकदीवर विश्वास व्यक्त करत सर्व कार्यकर्त्यांना एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. आगामी काळात प्रचार आणखी तीव्र होणार असून मिरज शहरातील राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे दिसत आहेत.
महानगरपालिकेच्या अर्ज भरण्याचा प्रक्रिया सुरू झाल्या, दोन दिवस अगोदर चालू झाले, पण आज मोठ्या संख्येनं इथं सगळे उमेदवार अर्ज भरतायत. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनेही आज आम्ही दोन तीन चार हे आम्ही अर्ज आज दाखल करतोय. आम्ही बाकीच्या जो दुपारपर्यंत आपण पुरे करू. उद्या दुपारपर्यंत आमचा अर्ज तीन आणि चार झाला, दोन तर आम्ही आता भरायला चाललेलो आहे. त्यामुळे बाकीचे चार वार्डचे आम्ही दुपारनंतर भरू किंवा उद्या सकाळपर्यंत भरू. त्यामुळे आमचे अर्ज कंप्लीट, त्यामुळे अडचण येणार नाही. इकडे हंड्रेड पर्सेंट पॅनल ताकदीने पॅनल लागतंय.
राजकीय व ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.